जुलै महिन्यामध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे पेशंट आहेत आणि त्याला कारणीभूत आहे आरोग्य वैद्यकीय विभाग. ते आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. प्रॉपर फवारणी होत नाही, जे कंटेंट्स वापरायला पाहिजे ते वापरले जात नाही. वैद्यकीय अधिकारी जागेवर बसून काम करतो आहे, शहरामध्ये फिरत नाही, हॉस्पिटलला व्हिजिट नाही किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पाणी दौरा नसेल किंवा त्या ज्या ठिकाणी स्पॉट ब्लॅक पॉस स्पॉट असतील ते उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, ते केलं गेलं नाही, म्हणून डासांचा प्रादुर्भाव वाढला आणि शहरामध्ये डेंग्यूचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर पसरलेला आहे. जर पंधरा दिवसात जर हा डेंग्यू नाशिक शहरातून हद्दपार झाला नाही तर वैद्यकीय विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकलं जाईल आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हा इशारा आम्ही आज दिलेला आहे. ज्या पद्धतीने ते वागतायत, ब-, काम करताहेत, निधीचा अपयोग करताहेत, अर्थसंकल्पीय तरतूद नसताना ज्या ठराविक लोकांना मदत करतायत किंवा सहकार्य करून दुजाभावाची वागणूक ते देत आहेत, त्याविषयी त्यांना आज त्या ठिकाणी बोललो की नाशिक शहरामध्ये आणि तुमच्या कार्यालयामध्ये जे काही कलेक्शन सेंटर झालेले आहेत ते ब-, लवकर बंद करा. कृपया त्याची चर्चा संपूर्ण शहरामध्ये शासन दरबारी पोहोचलेली आहे आणि निश्चितपणाने जर तुम्ही ते ॲक्शन घेतली नाही तर पुढील काळामध्ये तुम्हाला काम करणंसुद्धा या शहरामध्ये कठीण होईल, अशा प्रकारचा इशारा त्यांना दिलेला आहे. त्यांना असं वाटतं की विरोधी पक्ष फारच कमकुवत आहे, विरोधी पक्षाचं ती काळजी करत नाही. त्यांना येणाऱ्या काळामध्ये विरोधी पक्ष काय असतो त्यांना दिसेल आणि त्यांचं वागणंही ठीक होईल.
या वर्षीचं नाशिक शहरामध्ये जो ज्या पद्धतीचा पाऊस पडतोय त्याच्यामुळे असं रस्त्यावरनं पाणी वाहून जाणं की मोठ्या प्रमाणावरती हा प्रकार मागच्या वर्षीही झाला नाही आणि यावर्षी अजून झालेला नाही आहे. त्याच्यामुळे काय होत आहे की छोटे छोटे जरी खड्डे असले तरी त्याच्यात पाणी साठून राहतं आणि ते मग व्यवस्थित निचरा त्याचा जर नाही झाला तर मग त्याच्यात डासाची उत्पत्ती होते. तर त्या दृष्टीनं महापालिका प्रयत्न करते आहेत की फवारणी करणं किंवा ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत. आता जसे की एक बातमी आली की आमच्या ऑफिसच्या बिल्डिंगवरती जी आम्ही तपासणी केली तिथे काय ठीक आहे पाणी साठलं असेल पण आळ्या वगैरे कुठं काय आम्हाला दिसलेलं नाही आहे. सोमवारपासून आम्ही मोहीम चालू केलेली आहे. वीस एक हजार घरांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत. ज्यांच्याकडे काही आळ्या वगैरे सापडल्या त्यांना आम्ही दंड पण केलेला आहे. ती मोहीम आमची सुरूच होईल. परंतु आता जसं निवेदन दिलं त्याच्यात काहींनी सांगितले की एक विशिष्ट प्रकारची जी औषधं आहेत ती औषधं वापरली तर त्या आळ्यांवरती प्रभावी नियंत्रण करता येतं. तर त्या दृष्टीनं आम्ही आता तो कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो कॉन्ट्रॅक्टरला बोलवून त्याला ती विशिष्ट प्रकारची औषधं वापरण्याबद्दल आम्ही सूचना देतो. इंडिव्हिज्युअली प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाला अप्रोच होणं कठीण असतं. मग आम्ही क्रेडाईच्या मार्फत आहे ना त्यांना सूचना दिल्या होत्या की त्यांना सूचना दिल्या होत्या की तुमचे जे काही साईट चालू आहे तिथं तुमच्या पद्धतीनं तुम्ही स्वतः या गोष्टी ज्या आहेत ना ते करून घ्या, किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही आमच्या महापालिकेला सांगा, आम्ही तिथे येऊन तिथे ती कारवाई करू. नागरिकांमध्ये हल्ली आता जी फ्लॅट संस्कृती आलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जण कुंड्या ठेवतात, विविध प्रकारची फुलझाडं किंवा आणखीन काही मनी प्लांट किंवा तत्सम प्रकारची झाडं ठेवतात आणि त्या कुंड्यामधलं जे पाणी असतं ते पाणी खाली सांडून भिंतीवर सांडून तो जो रंग येतो तो टाळण्यासाठी म्हणून खाली त्याच्या मागे प्लेट ठेवली जाते. मग त्या प्लेटमध्ये पाणी साठून राहतं आणि मग त्या साठलेल्या पाण्यामध्ये कुंडीमध्ये डास होत नाहीत, पण कुंडीच्या खाली ठेवलेली जी प्लेट असते जे जे पाणी साठतं त्याच्यात डास होतात. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग आहे की फ्रीज. हल्ली आता बहुतेक घरामध्ये प्रत्येक फ्रीज असतोच असतो, तर त्या फ्रीजमध्ये खाली जी प्लेट असते त्याचे जे पाणी साठतो आपण महिनोन महिने वर्षानुवर्ष बरेच जण बदलत नाही, त्याच्याकडे हा विषय माहीतच नसतो बऱ्याच जणांना की आपल्या फ्रीजच्या खाली पाणी साठलेलं असतं त्याच्यात. तर ठीक आहे, कोणी मुद्दाम करत नाही, पण त्यांना ते माहीतच नाहीये. तर ते त्याच्या जागृती घरोघरी आम्ही जे भेटी देतो त्याच्यात आम्ही ते सांगतो, कधीतरी तुम्ही त्या फ्रीजचं खाली साठलेलं पाणी आहे ना ते बदला, स्वच्छ करा, त्याच्या खालचा ट्रे स्वच्छ करणं गरजेचं आहे. थोडं बहुत आहे ना कसं डेंग्यू किंवा मलेरिया याची जे डासाची उत्पत्ती आहे ना त्याच्यामध्ये प्रशासनात प्रशासनानं काम करणं तर अपेक्षित आहेच आहे, नाही आहे, पण जनतेमधून पण स्वतःची काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यांनी पण थोडा हातभार त्याच्यात लावला पाहिजे, हा आमचा त्याच्यात उद्देश आहे. म्हणजे घरी घरी जे भेटी देतो आम्ही त्याचा उद्देश तो आहे. फक्त दंड लावणे हा आमचा उद्देश नाही, दंडाबरोबरच त्यांना कळलं पाहिजे की नेमकं होतंय काय प्रॉब्लेम, तर तो त्यांना कळला तर मग त्याच्याकडनं त्यांच्याकडनं पण आम्हाला तो रिस्पॉन्स भेटेल आणि मग आपल्याला ते उत्पत्ती वगैरे जे आहे ते कमी करणं आपल्याला शक्य होईल.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.